राष्ट्रद्रोही भाजप सरकारचा निषेध. या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. तरुणांना न्याय, बेरोजगारांना न्याय. पापाने वॉर रुकवा दी, पापाने वॉर रुकवा दी अशा सगळ्या जाहिरात झाला, पण या पापाला, या भक्तांच्या सो कॉल्ड पापाला पेपर लीक कुठेही थांबवता नाही आली. हे सर्वात मोदी सरकारचं फेल्युअर आहे. फडणवीस सरकार मुर्दाबाद, फडणवीस सरकार मुर्दाबाद. मागे जो चिखलफेक प्रतिकात्मक पद्धतीने आम्ही या महाराष्ट्राच्या महायुती सरकारवरती केली आहे, त्याचं कारण, सर्वात मूळ कारण हे समजून घेतलं पाहिजे की आज संपूर्ण देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा दर हा विक्रमी दर वाढत चाललेला आहे. म्हणजे पोलीस भरती, पोलीस भरती फक्त सतरा हजार पदांसाठी पोलीस भरती निघाली आणि त्यासाठी सतरा लाख लोकांनी अर्ज केलेला आहे. आणि या सतरा लाख अर्ज केलेला त्याच्यामध्ये एम बी बी एस म्हणजे डॉक्टरची पदवी घेतलेले सुद्धा तरुण आहेत. म्हणजे बेरोजगारीचा दर किंवा किती वाढत चाललाय हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आमच्या मीरा भाईंदरमध्ये, मीरा भाईंदरचं ते पोलीस मुख्यालय, त्यासाठी दोनशे एकतीस टू थर्टी वन पदांची रिक्त पदांची निघाली होती, भरती निघाली होती. त्यासाठी सुद्धा साडेआठ हजार, उसके लिए भी साढ़े आठ हजार लोगों ने अर्ज किया है. मतलब टू थर्टी वन वैकेंसी थी, उसके लिए साढ़े आठ हजार लोगों ने अर्ज किया है. तो मतलब बेरोजगारी का वास्तव इतना बड़ा है. और इसके ऊपर भी ना रुकते हुए आज जो लोकसभा में जो निकाल लगा, इस महायुति सरकार को, भाजपा को, शिंदे सेना को जो मुंह के बल गिरना पड़ा, उसके वजह से इन्होंने आज ये वापस भर्ती कहीं ना कहीं निकाली, लेकिन वो भर्ती बारिश में निकाली. आज के समय में सुभाष चंद्र बोस जो हमारा मैदान है भाईंदर वेस्ट में, वहां पे पूरी तरीके से कीचड़ हो चुका है. पूरे महाराष्ट्र से तरुण आए, बेरोजगार तरुण वहां पे आए हैं और वहां पे कहीं भी कोई भी सुविधा नहीं है. जर तिकडे एखादा तरुण धावता धावता त्या चिखलामध्ये पडला आणि त्याच्यानंतर तर तो काही अपंगत्व त्याच्याकडे आलं किंवा कोणती इजा त्याला झाली तर त्याची जबाबदारी सुद्धा सरकार घेणार नाहीये. सो थोडक्यात या सरकारला फक्त आपली सीट वाचवायची आहे, आपली सत्ता वाचवायची आहे, मात्र तरुणांची काही पडलेली नाहीये. म्हणून युवक काँग्रेसतर्फे, काँग्रेसतर्फे आमची मागणी आहे की भरती तात्काळ पद्धतीने ही पुढे ढकलण्यात यावी, पाऊस गेल्यानंतर ही भरती पुन्हा लागू करण्यात यावी. आणि त्याचबरोबर नीटमध्ये जो घोळ झालेला आहे, नीट नीट परीक्षेचा जो घोळ झालेला आहे, पेपर लीक, म्हणजे मागच्या दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये विक्रमी पुन्हा तशी बेरोजगारी झालेली आहे, त्याच पद्धतीने पेपर लीक सुद्धा झालेले आहेत. म्हणजे काल आमचे नेते राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की पापाने वॉर रुकवा दी, पापाने और रुकवा दी अशा सगळ्या जाहिरात झाल्या, पण या पापाला, या भक्तांच्या सो कॉल्ड पापाला पेपर लीक कुठेही थांबवता नाही आली. हे सर्वात मोदी सरकारचं फेल्युअर आहे. आणि भारत हा तरुणांचा देश आपण म्हणतो, त्या तरुणांच्या हातावरती तुरी देण्याचं काम कुठेतरी या भाजप सरकारने केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. रोजगारांना न्याय.